sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
sindhudurg जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी काल शेवटच्या दिवशी उमेदवारी अर्ज सादर करण्यात आले. त्यानंतर आज जिल्ह्यातील सर्व तहसील कार्यालयात निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या मुख्य उपस्थितीत उमेदवारांच्या अर्जांची छाननी प्रक्रिया पार पडली. यानुसार कुडाळ तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या एकूण 4 उमेदवारांचे 5 उमेदवारी अर्ज अवैध ठरले आहेत. यामध्ये वर्षा कुडाळकर अपक्ष, रामदास ठाकूर अपक्ष, अंकुश जाधव वंचित बहुजन आघाडी, कल्पेश मसगे अपक्ष यांचा समावेश आहे. तर पंचायत समितीमधील सर्व अर्ज वैध ठरले.
22 जानेवारी 2026 रोजी माननीय राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे आणि विहित टाईमटेबलप्रमाणे छाननीची प्रक्रिया कुडाळ तालुक्यासाठी पार पडलेली आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक 2026मध्ये एकूण 9 गट आणि 18 गण आहेत. 9 गटासाठी काल 21 जानेवारी शेवटपर्यंत 48 उमेदवारी अर्ज आमच्याकडे दाखल होते आणि 18 गणासाठी 64. तर आज छाननी अंती जिल्हा परिषद गट 28, 30 आणि 31 यामध्ये अनुक्रमे 1, 1 आणि 3 असे एकूण 5 अर्ज अवैध ठरलेले आहेत. म्हणजे गटाच्या 48 उमेदवारी अर्जापैकी 5 नॉमिनेशन गेल्यामुळे 43 उमेदवारी अर्ज आज दाखल आहेत. गण एकूण 64 अर्ज आमच्याकडे प्राप्त होते, त्यापैकी एकही अर्ज इथे बाद ठरलेला नाही, सर्व अर्ज वैध ठरलेले आहेत. त्यामुळे गणासाठी 64 उमेदवार आजही पात्र ठरत आहेत. असं एकूण 112 उमेदवारी अर्जापैकी आमच्याकडे 5 अर्ज अवैध ठरलेले असल्यामुळे 107 उमेदवार आजही उमेदवारी म्हणून पात्र ठरत आहेत.
sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.